sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
नवसाला पावणारा, हाकेला धावणारा लिम्का बुक विजेता श्री खवळे महागणपतीच्या त्रिशताब्दी रौप्य महोत्सवी वर्ष तीनशे पंचवीस या महासोहळ्यानिमित्त एकवीस दिवसात विविध सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
एकवीस दिवसात तीन रूपात दिसणारा आणि लिमका बुकमध्ये नोंद झालेला देवगड तालुक्यातील देवगडमधील तारामुंबरी या गावातील खवळे महागणपतीला आपण भेट देण्यासाठी आता आलेलो आहोत. आणि या अनुषंगाने या वर्षीचा खवळे महागणपतीचा वर्ष हे त्रिशताब्दी रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून गणेशोत्सव साजरा के केला जाणार आहे. या त्रिशताब्दी रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त या ठिकाणी खवळे महागणपती ट्रस्टचे अध्यक्ष, सदस्य, समितीच्या वतीनं या ठिकाणी विविध उपक्रम कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि त्याच अनुषंगाने आज आपण या ठिकाणी तारामुंबरी या ठिकाणी ज्या ठिकाणी खवळे महागणपतीचा उत्सव साजरा केला जातो अशा खवळे कुटुंबियांच्या कुटुंबात आपण आलेलो आहोत. त्या ट्रस्टचे अध्यक्ष सूर्यकांतजी खवळे यांच्याशी आता आपण संवाद साधणार आहोत. खवळे साहेब, एकंदरीत या वर्षीचं त्रिशत शताब्दी रौप्य महोत्सवी वर्ष जे आहे ते खवळे महागणपती कशा पद्धतीनं साजरं करणार आहे आणि या खवळे महागणपतीच्या उत्सवाला यावर्षी प्रमुख अतिथी किंवा मान्यवर कोण उपस्थित राहणार आहेत, आपण काय सांगाल?
नमस्कार. सतराशे एकला या गणपतीची स्थापना झालेली. आज यावर्षी तीनशे पंचवीस म्हणजे त्रिशताब्दी रौप्य महोत्सवी वर्ष आम्ही साजरा करत आहोत. आतापर्यंत खवळे कुटुंबाने हा गणपती सुरू ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये कसलाही खंड पडलेला नाही आहे. जशी मूर्ती सतराशे एक साली होती तशीच मूर्ती आताही आहे. आणि हे तीनशे पंचवीस वर्ष असल्यामुळे विविध रंगी कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. प्रथम आम्ही मा आ, राजकीय मान्यवर पाहिजे किंवा मुख्यमंत्री पाहिजे. खूप जणांची अशी हे झाली विनंती केली की रौप्य महोत्सवी वर्ष असल्यामुळे मुख्यमंत्र्यांना आमंत्रण द्या, म्हणून आम्ही मुख्यमंत्री श्री फडणवीस साहेब यांना आमंत्रित केलं आहे. नंतर एकनाथ शिंदेजी उपमुख्यमंत्री त्यांना आमंत्रित केलं आहे. तसंच आता काय होतं, बाजूला गोव्याचं राज्य असल्यामुळे गोव्यामधली खूप लोकं या यायला लागली, म्हणून त्या गोव्याच्या लोकांच्या विनंतीवरून त्यांचे जे मुख्यमंत्री प्रमोद सावंत आहेत त्यांना पण आमंत्रित केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे <clears throat> हे एक वेगळं वर्ष असल्यामुळे करवीर पीठाचे जे जगन्नाथ हे आहेत, गुरु आहेत, ते नरसिंह स्वामी शंकराचार्य यांनाही आम्ही आमंत्रित केलेले आहेत. आणि ते तेरा सप्टेंबरला सकाळी या ठिकाणी अकराच्या दरम्यान खवळे महागणपतीचं दर्शन घ्यायला येणार आहेत. तसंच हे त्रिशताब्दी रौप्य महोत्सवी वर्ष असल्यामुळे या ठिकाणी आम्ही राज्य पातळीवर भजन स्पर्धा ठेवलेल्या आहेत. या भजन स्पर्धा आठ, नऊ, अकरा, बारा सप्टेंबरला या ठिकाणी चार ते नऊ या वेळात होणार आहेत. त्याप्रमाणे भजन स्पर्धेप्रमाणे <clears throat> समाजा समाजासाठी आपण काहीतरी द्यायला पाहिजे म्हणून आम्ही रक्तदान शिबिर पण आयोजित केलं आहे. सात तारीखला या ठिकाणी रक्तदान शिबिर होणार आहे. तसंच मोफत चष्मा वाटप किंवा नेत्र म्हणजे मोतीबिंदू झालेल्यांसाठी कन्सेशनमध्ये ऑपरेशन हा पण उपक्रम आम्ही ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे एक जादूगार अवधूत म्हणून जे फेमस जादूगार आहेत त्यांचाही या ठिकाणी कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. तसेच मुलांना प्रोत्साहन मिळण्यासाठी देवगड तालुकास्तरीय दोन ग्रुपमध्ये चा पहिली ते चौथी आणि पाचवी ते दहावी अशा दोन ग्रुपमध्ये चित्रकला स्पर्धा ठेवलेली आहे. तसेच आमच्या स्थानिक मुलांना प्रोत्साहन मिळावं म्हणून तारामुंबरी ते गावातील मुलं आणि मुली यांचीही स्पर्धा पाच सप्टेंबरला ठेवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे महिलांचा सहभाग आवश्यक असल्यामुळे महिलांसाठी या ठिकाणी महिलांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. याच्या काय म्हणतात ते होम मिनिस्टर होम मिनिस्टर कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांना पहिल्या याला पैठणी, दुसऱ्या याला पैठणी आणि तिसऱ्या लेडीजना पण पैठणी देण्यात ये येणार आहे. तसेच या ठिकाणी अजूनही जे स्थानिक कार्यक्रम येतात त्यांना पण आम्ही प्रोत्साहनपर या ठिकाणी घेणारच आहोत. एवढे कार्यक्रम, विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत आणि इतरही कार्यक्रम येतील ते आम्ही घेत जाऊ असं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. रंगी कार्यक्रम आहेत.
हा जो उत्सव सोहळा एकवीस दिवसात पार पडणार आहे, यासाठी येणारे भाविक भक्तगण महाराष्ट्रावर, कर्नाटक, गोवा या प्रांतातून येत असतात आणि या संपूर्ण लोकांचं जे नियोजन असतं, दर्शनाची व्यवस्था असते, या बाबतीत आपण कशा पद्धतीचं नियोजन केलं आहे?
या या ठिकाणी दर्शनासाठी येणार येण्यासाठी आमची तर आहे किंवा देऊळ आहे, त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच <clears throat> यावर्षी आम्ही जी चालत लोकं येतात त्यांना गावातून संपूर्ण गावाला फेरी मारून या ठिकाणी यावं लागतं, म्हणून जी आमची घाटी आहे, शॉर्टकट मार्ग आहे, तो पण आम्ही यावेळी चालू करत आहोत. त्या व्यतिरिक्त <clears throat> आपले जे आमदार होते किंवा निते नितेशजी राणे आता मिनिस्टर आहेत, पालकमंत्री आहेत, मत्स्य उद्योग मंत्री, तर त्याने आम्हाला वेळोवेळी या गणपतीसाठी खूप मदत केलेली आहे. ह्या गणपतीची पार्किंग या ठिकाणी व्यवस्था व्हावी म्हणून त्यांनी ह्या आमचा गणपतीपासून जवळच एक जेटी बांधून दिली आहे. तिथे जवळजवळ वीस ते पंचवीस गाड्या रा राहतात. आता मुख्यमंत्र्यांना बोलवण्याचं पण नियोजन खरं तर त्यांचंच आहे. त्यांनीच मला सुचवलं की मुख्यमंत्री जर आले तर हा गणपती अजून प्रसिद्ध होईल, म्हणून आपण मुख्यमंत्र्यांना घेऊन येऊ, आणि ती जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे.
त्यामुळे आम्ही असं केलं आहे की या ठिकाणी जो बक्षीस समारंभ होणार आहे, चित्रकला स्पर्धा म्हणा, त्याच्यानंतर भजन स्पर्धा म्हणा किंवा इतर काही ज्या स्पर्धा आहेत त्यांचा समारंभ त्यांच्याच हस्ते करणार आहोत. ती ते तारीख देतील तसे आम्ही जाहीर करू. आणि त्या त्यांच्यामुळे आणि मुख्य म्हणजे तुम्हाला सांगू, राणे कुटुंबियांचं ह्या गणपतीशी एक वेगळंच नातं आहे. त्रि त्रिशताब्दीला तुम्हाला सांगतो, दो दोन हजार साली त्रिशताब्दी साजरी केली, त्यावेळी खासदार नारायण राणे साहेब या ठिकाणी आलेले होते, त्यांच्या हस्ते इथे उद्घाटन केलं. अगोदर या गणपतीला प्रसिद्धी नव्हती जास्त, पण ते आल्यानंतर मीडिया आला, पत्रकार आले आणि प्रसिद्धी वाढली आणि त्याप्रमाणे आमच्या इकडे <clears throat> जो पेटीमधला पैसा आहे तो पण वाढत गेला. आणि त्याच्यानंतर नितेशजी राणे त्यांचं जे कार्य होतं ते नितेशजी राणे पुढे नेत आहेत. म्हणून राणे कुटुंबियांचं खवळे महागणपतीशी एक वेगळंच नातं आहे आणि त्याबद्दल आम्ही संपूर्ण खवळे परिवार त्यांचा अत्यंत आभारी आहोत.
निश्चितपणे या जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री नितेशजी राणे आणि राणे कुटुंबियांचं खवळे महागणपतीचं गेल्या पंचवीस वर्षाचे जे नातं आहे आणि त्या नात्यातूनच या ठिकाणी भाविक भक्तगणांच्या ओढीबरोबर या भागातील विकास कामांना देखील चालना मिळाल्याचं आवर्जून या ठिकाणी सूर्यकांत खवळे यांनी सांगितलं आहे. आणि त्या अनुषंगानं या ठिकाणी जे गणेशोत्सवात येणारे भाविक आहेत, भक्तगण आहेत, त्यांच्या नियोजनाची तयारी देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि आता आपल्यासोबत या खवळे महागणपती ट्रस्टचे अध्यक्ष सूर्यकांत खवळे होते. आपण या संपूर्णपणे त्यांच्या खवळे कुटुंबियांच्या ज्या ठिकाणी गणपती स्थानापन्न होतो त्या ठिकाणी ज्या ठिकाणी गणपतीची प्रतिष्ठापना केली जाते या सभागृहात आपण आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो त्याची पूर्वतयारी या ठिकाणी चालू असून श्री गणरायांची मूर्ती बनवण्याचं काम देखील या खवळे कुटुंबियांकडून केलं जातं. आणि या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे हे कुटुंबातील जे त्यांचे पूर्वज आहेत त्या पूर्वजांच्या पूर्व परंपरेप्रमाणे ज्या पद्धतीनं एका विशिष्ट मातीपासून ही जी गणपतीची मूर्ती तयार केली जाते त्या गणपतीच्या मूर्तीचं तयार करण्याचं काम या ठिकाणी स्वतः सूर्यकांत खवळे आणि त्यांचे कुटुंबीय हे करत असतात. या ठिकाणी आपण प्रत्यक्ष पाहू शकतो मूर्ती घडविण्याचं जे काम आहे ते आता चालू आहे. गण गणेशोत्सव अवघ्या दोन ते तीन दिवसावर आलेला असताना देखील ही पूर्ण मूर्ती गणेशोत्सवाच्या आधी या ठिकाणी पूर्ण तयार होते. आणि आता यापूर्वीच मी नमूद केल्याप्रमाणे एकवीस दिवसात या गणपतीची तीन रूपं ही लोकांसमोर भक्त गणेश भक्तांसमोर येतात. एकवीस दिवसात तीन रूपात दिसणारा हा जगातील पहिला गणपती खवळे महागणपती म्हणून हा नावारूपास आलेला आहे. आणि या एकंदरीत खवळे महागणपती महोत्सवाला गेल्या पंचवीस वर्षात वाढती गर्दी गणेश भक्तांची सुरू झाली असून महाराष्ट्र असो, कर्नाटक असो आणि गोवा असो किंवा अन्य भागातून दे, देखील भाविक मोठ्या प्रमाणात येत आहेत. नुकताच त्यांनी उल्लेखही केला की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत आणि त्याचबरोबर आपले कार्यसम्राट पालकमंत्री नितेशजी राणे ज्यांचा वरदहस्त या खवळे महागणपतीवर आहे आणि खवळे महागणपतीच्या कृपेने या तारामुंबरीतील विकास कामांना देखील चालना मिळत आहेत, असे निलेश नितेशजी राणे हे देखील या कार्यक्रमात आवर्जून उपस्थित राहणार आहेत. आणि या ठिकाणी जो विविध उपक्रम सा-, साजरे होणार आहेत, विशेषतः जे कार्यक्रम ब-, भजन स्पर्धा असो, चित्रकला स्पर्धा असो किंवा अन्य ज्या स्पर्धांचं आयोजन केलं आहे त्या स्पर्धांचं पारितोषिक वितरण दे-, सोहळा देखील पालकमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.